खरं सांगायचं तर आत्ताचा जो आपला विषय आहे हा आजकाल फार गंभीरपणे समोर येतोय. दिवाळीचा मूळ हेतू म्हणजे उजेड, स्नेह, मानसिक शुद्धता आणि समुदायाची एकजूट. पण हळूहळू आपल्याला तो हेतू हरवत असताना दिसतोय आणि केवळ दिखाव्याच्या पर्यायाने सण साजरा होऊ लागलाय. आधीच्या पिढ्यांना दिवाळी म्हणजे घर स्वच्छ करणं, ओळखी, नातेवाईकांना भेटणं, एकत्र बसून फराळ करणं, देवाशी थोडं जास्त वेळ घालवणं असं वाटायचं. परंतु आता दिवाळीच्या पार्श्वभूमीत आर्थिक, सामाजिक आणि डिजिटल दबाव इतके वाढलेत की अनेकांना असं वाटू लागलंय की सण फक्त दर्शनी बनलाय. मोठा प्रकाश, हुडहुंडीत मेकअप, महागडे गिफ्ट्स आणि सोशल मीडियावर टिकावदार खुर्ची. हळूहळू सणाचा आध्यात्मिक आणि नैतिक भाग पाठीमागे राहतोय आणि तो बदल का होतोय यावरच सविस्तर चर्चा करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या दिवाळी फक्त दिखाव्याचा सण झालाय असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे उपभोग्यता आणि बाजारपेठेचा वाढता प्रभाव. दिवाळी ही विक्रीसाठी आणि ब्रँडिंगसाठी एक सुवर्ण संधी बनली आहे. खरेदीदारांना आकर्षित करायचं म्हणून दुकानदारांनी आणि जाहिरातींनी सणांना लोडेड केलं, म्हणजे जास्त खरेदी करा, महागडे दिवे, स्टायलिश कपडे, लक्झरी भेटवस्तू. परिणामी लोकांमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त आणि दिखाव्याच्या दिशेने वागण्याची प्रवृत्ती वाढते. दुसरं कारण म्हणजे सोशल मीडिया आणि तुलना संस्कृती. इंस्टाग्राम, फेसबुक, दुसऱ्यांचे फोटो पाहून आम्हालाही तसं करायचं अशी भावना जन्म घेते, जे केवळ आनंद वाटण्याऐवजी एक स्पर्धात्मक दबाव बनतं. लोकांचा फोकस आतून होऊन बाह्य दृश्यावर सरतोय. भावनेपेक्षा बाह्य छटा महत्वाची झालीय. तिसरं कारण म्हणजे वेळ आणि जीवनशैलीची बदलती रीत. पूर्वी कुटुंब मोठी असायची, कौटुंबिक कार्यक्रमांचा वेळ होता आणि लोकांनी सण साजरे करण्यासाठी जास्त वेळ दिला. आता लोक व्यस्त आहेत, कामाचे तास, प्रवासाचे ताण आणि सिटी लाईफ मधला ताण सणाच्या मूळ अनुष्ठानांना वेळ देत नाहीये. पूजा, आरती, कथाप्रसंग, परंपरागत गोष्टी कमी होतात आणि सणांचा रश वाढतोय. चौथा मुद्दा म्हणजे पर्यावरणीय आणि सामाजिक परिणामांचा. जास्त फटाके, प्लास्टिक सजावट, विक्रीसाठी वाढलेली मागणी हे सर्व पर्यावरणाला आणि स्थानिक समुदायांना त्रास देतात. अर्थात्मकदृष्ट्या कमी उत्पन्न असलेल्या लोकांना हा सण खर्चाचा ओझा वाटतोय. त्यामुळे दिवाळीचा आनंद सर्वांसाठी समान राहू शकत नाही. याशिवाय सणाचा आध्यात्मिक भाग हळूहळू व्यावहारिक आणि सांकेतिकतेच्या पलीकडे जाऊन हरवतोय. दिवाळीचे तत्व म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, अंतर्मनाची शुद्धी, पौराणिक कथा आणि सामाजिक सुसंस्कार यांनी पुनरुज्जीवन होय. पण जर आपण फक्त फटाके आणि शोभेवर केंद्रित झालो तर त्या अर्थाचा गंभीरपणे अभाव जाणवतो. मुलांना आपण काय वारसा देतोय हे देखील विचार करण्यासारखं आहे. जर सणात फक्त दर्शनी गोष्टी शिकवल्या गेल्या तर भावनिक, नैतिक आणि सामाजिक मूल्य कुठे शिकवणार? त्यामुळं पिढ्यांदरम्यानचा संस्कारही कमी होत चालतोय. हे सगळं म्हणजे सण बंद करायचे का असा प्रश्न येतो. तर नाही, दिवाळीचा सामान्य अर्थ संपवायचा नाहीये, परंतु त्याचं स्वरूप बदलता येतं. एकीकडे आपण नव्या पद्धतीनं उत्सव साजरा करू शकतो, घटक अनुभवायला महत्त्व देणं, जसे की घरातल्या अनेक वडीलधाऱ्यांना कथेचा, पूजा परंपरेचा आवाका सांगायला एकत्र कुटुंबाने रांगोळी आणि फराळ तयार करणं, गरिबांना अन्नदान करणं आणि स्थानिक कुटुंबासोबत सामायिक स्नेहसंमेलन करणं. दुसरीकडे पर्यावरण पूरक पर्याय जसं की इको फटाके, LED दिवे, कागदाचे आकाशकंदील, प्लास्टिक टाळणं यांनी आपण सणाचा साध कमी न करता परिणाम कमी करू शकतो. अशा पद्धतीने सणाचा मूलभूत संदेश टिकवून ठेवावा आणि तो केवळ बाह्य शोभेपुरता मर्यादित न राहावा. सोशल मीडियाचा वापर बदलण्याची गरजही आहे. आपण जर आपल्या सणांमध्ये बातमी पर्याय देऊन वास्तविक अनुभव शेअर केले तर बदल शक्य आहे. म्हणजेच फोटो फक्त घड्याळाच्या आठवणी म्हणून न ठेवता त्या फोटो बरोबर छोटं कथन द्या की आम्ही आकाशकंदील घरात वाटप करून बनवलं आणि लहानांना कसं शिकवलं किंवा या वर्षी आम्ही प्लास्टिक ऐवजी कपड्यांचे कंदील लावले. अशा प्रकारे लोकांना प्रेरणा मिळेल. तसेच स्थानिक संस्था, शाळा आणि समुदाय संघटना जर सणाच्या आधी जनजागृती करीत पर्यावरणपूरक आणि सामाजिक रूपाने समृद्ध सण साजरा करण्याचे उपक्रम आखतील तर परंपरा जपताना अर्थही टिकेल. आणि थोडं राजकीय सामाजिक पैलूही सांगायला हवा. सणांचे सार्वजनिक रूप म्हणजे समुदायातील स्नेह बळकट होण्याची संधीही आहे. जर स्थानिक नेते, कॉर्पोरेट्स आणि NGO एकत्र येऊन सणाला सामुदायिक हिताचं वळण दिलं, जसं की मोफत आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वंचितांना जेवण पुरवणं, तर सणाचा सामाजिक हेतू पुन्हा जागृत होऊ शकतो. या गोष्टींना योग्य मीडिया कव्हरेज मिळालीच पाहिजे, पण ती कव्हरेज दिखाव्याला प्रचार न देणारा असावा. शेवटी व्यक्तिगत पातळीवर बदल सहज शक्य आहे. दरवर्षी सणाच्या सुरुवातीलाच स्वतःशी एक छोटं वचन घ्या. यावर्षी मी काय मान्य करतो, किती खर्च करणार, कोणाला मदत करणार, असा मानसिक ठराव केल्यास आपल्याला सणाचा खरा अर्थ आठवण्यासाठी मदत होईल. शाळांमध्ये आणि घरांमध्ये मुलांना सणामागचं तत्व स्पष्ट केल्यास पुढच्या पिढीला हा उत्तरदायी दृष्टिकोन मिळेल. एकत्र येऊन छोट्या छोट्या पद्धती बदलल्या तर सणाचा उजेड कायम राहतो, पण तो प्रकाश खऱ्या अर्थानं अंतःकरणाला असावा, न की केवळ बाह्य शोभेचा. तुम्ही यंदाची दिवाळी कशी साजरी करताय ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.